सर्वांना स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतोय उपवासाचे क्रिस्पी कुरकुरीत असे इन्स्टंट शाबूचे भजे. आणि त्याच्या अगोदरसुद्धा आपण उपवासाची इडली आणि चटणी बनवलेली आहे नवरात्री स्पेशल. जर कोणाला त्याची लिंक हवी असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आपण इथे शाबूचे हे जे भजे बनवतोय अतिशय वरून क्रिस्पी आणि आतमधून सॉफ्ट जाळीदार असे भजे बनतात. तर चला बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. काहीही तयारी न करता झटपट होणारे कुरकुरीत असे हे शाबूचे भजे आहेत. तर आपल्याला घरच्या साहित्यामध्येच हे भजे बनवायचे आहेत. यामध्ये जास्त काही साहित्य लागत नाही. घरात असणाऱ्या साहित्यापासूनच आपण हे क्रिस्पी कुरकुरीत असे भजे बनवणार आहोत. तर चला रेसिपी शेवटपर्यंत पहा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. तर सगळ्यात अगोदर आपल्याला इथे शाबू हवा आहे. तर अर्धी वाटी शाबू घेतलेला आहे. शाबू थोडासा एखाद्या स्वच्छ रुमालने साफ करून घ्यायचा, म्हणजे त्यावरती काही डस्ट असेल तो निघून जाईल. अर्धी वाटी शाबू टाकून घेतला आहे. आता आपण यामध्ये 2 चमचे भगर टाकून घेणार आहोत. भगर म्हणजेच वरीचे तांदूळसुद्धा बोलतात त्याला, कोण कोण उपवासाचे तांदूळ बोलतात. तर 2 चमचे भगर टाकून घेतले. आता आपण याच्यामध्ये एक मोठा बटाटा कच्चा घेतलाय, तो असा कापून टाकूया, म्हणजे पटकन हे बारीक होईल. तर याच्यामध्ये मी याचे बारीक तुकडे करून टाकते. तर अर्धी वाटी शाबूसाठी मीडियम आकाराचा एक बटाटा पुरेसा होतो. यामध्ये आपल्याला पाणी वगैरे काहीही टाकायचं नाही आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि हे मिक्सरवरती बारीक करून घ्यायचे. तर शाबू थोडासा रवाळ राहतोच आणि आपल्याला तसाच हवा आहे. तर इथे पाणी न टाकता हे सर्व मी वाटून घेतले. तर फक्त बटाट्याच्या मॉइश्चरमध्येच हे आपण बारीक करून घेतले. तर आता हे सर्व आपण मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता यामध्ये आपण थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूयात. पाव चमचा यामध्ये जिरे टाकून घेऊया. तुमच्याकडे जिरे आणि कोथिंबीर उपवासाला चालत नसेल तर स्किप करा, फक्त तुम्ही इथे हिरवी मिरची वापरू शकतात आणि मीठ. तसेसुद्धा भजी अतिशय चविष्ट होतात. तर इथे मी 4 हिरव्या मिरच्या जाडसर कुटून घेतलेल्या आहेत, त्या टाकून घेतल्या आहेत आणि पाव चमचा लाल मिर्च पावडर टाकली आहे. त्यामुळे भज्यांना छान कलरही येतो आणि टेस्टही छान लागते. आता हे सर्व जिन्नस टाकून घेतलेत, आपण हे मिक्स करून घेऊयात. तुम्ही यामध्ये हवं तर शेंगदाण्याचा कूट टाकू शकतात, जर तुम्ही कोथिंबीर आणि जिरे खात नसाल तर. ते आपलं परफेक्ट असं मिश्रण तयार झाले. तर हे पहा, असे इझी हे भजे सोडता येतात.
तर आता तेल गरम झालं की आपण हे भजे सोडून घेऊयात. तर मीडियम गॅसवरती चांगलं हे तेल गरम करून घ्यायचं आणि गॅस मीडियम ठेवायचा. आणि आपण सांडगे वगैरे तोडतो पहा, लहानपणी आई आपली करायची आजी, सेम तशाच पद्धतीने हे भजे सोडून घ्यायचे आहेत. तर हाताला वगैरे हे चिटकत नाही, पटकन सुटतात भजे, किंवा तुम्ही चमच्याने सुद्धा हे भजे सोडू शकतात. तर जेवढे भजे तेलामध्ये बसतील तेवढे आपण सोडून घेतलेत. लगेचच याला पलटी करायचं नाही, थोड्या वेळ त्याचं कोटिंग होऊ द्यायचं आणि नंतर मग झाऱ्याने हे भजे आपण हलवून तळून घेणार आहोत. तर थोड्या वेळाने हे भजे व्यवस्थित निघले जात आहेत, हे पहा. आता आपण याला सारखं अधूनमधून हलवत सोनेरी रंगावरती तळून घेऊयात. तुम्हाला मी आणखीन एक पद्धत सांगते. बटाटा जर तुम्हाला मिक्सरमध्ये बारीक करायचा नसेल तर तुम्ही फक्त शाबूची पावडर करून घ्या आणि एका बाउलमध्ये शाबूची पावडर काढली की त्यामध्ये बटाटा किसून स्वच्छ धुवून पिळून घ्यायचा आणि मग त्या पावडरमध्ये शाबूच्या हा कच्चा बटाटा मिक्स करायचा आणि मग बाकीचे साहित्य टाकून तुम्ही तसंच थोड्या वेळासाठी ठेवा. म्हणजे बटाटा, शाबू, मिरची आणि मीठ टाकायचं. याने काय होईल, पाणी सुटेल आणि आपल्याला जास्तीचं पाणी टाकावं लागणार नाही. थोडा वेळ 10 मिनिट रेस्ट करण्यासाठी ठेवलं की मग ते चांगलं मॉइश्चर होईल आणि त्यामध्येच ते पीठ मिक्स करून घ्यायचं. आपण जसं आत्ता पकोड्याचं म्हणजेच भज्याचं मिश्रण बनवलं सेम तसं होईल. लागलंच तर थोडंसं पाणी टाकून घ्या आणि मग नंतर तुम्ही त्याचे भजे बनवा. तर जी पद्धत तुम्हाला योग्य वाटेल तसे तुम्ही इथे भजे बनवू शकता. तर आपण हे भजे तळून घेतले, तुम्ही पाहू शकता त्याला किती चांगला रंग आलेला आहे आणि फारसा वेळही लागत नाहीये, पटकन हे भजे तयार होतात. तर बाकीचे सुद्धा राहिलेले आपण भजे सर्व असेच तळून घेऊयात. तर जेवढे तेलामध्ये बसतील तेवढे हे भजे सोडूयात आणि परत सोनेरी रंगावरती हे भजे तळून घेऊयात. तर भजे सोडताना छोटे छोटे सोडायचे, म्हणजे ते तळले की आणखीन फुगले जातात. तर राहिलेले सुद्धा सर्व भजे मी हे असेच तळून घेणार आहे. अधूनमधून हलवत राहायचं म्हणजे भज्यांना सर्व बाजूने एकसारखा रंग येतो. तर हे पहा, अतिशय मस्त असा रंग आलाय. तर आता आपण हे सुद्धा भजे काढून घेऊयात. तर बाकीचे सुद्धा सर्व भजे असेच तळून घेतलेत आणि याच्यासोबत खाण्यासाठी उभ्या मिरच्या चिरून घ्यायच्यात आणि मग तळून घ्यायच्यात, म्हणजे त्या तेलामध्ये उडत नाहीत आणि आपल्याला तेलसुद्धा भाजत नाही. त्याच्यावरती थोडंसं मीठ टाकायचं मिरच्यांवरती. तर असे आपण भजे आणि मिरच्या तळून घेतले आहेत. तुम्ही हे भजे कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकतात किंवा असंच खाल्ले तरीसुद्धा अतिशय चविष्ट असे हे भजे लागतात.
तर कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी शाबूपासून बनवलेली भज्यांची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हीसुद्धा नवरात्रीमध्ये अशा पद्धतीचे भजे बनवून पहा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. आणि तुम्हाला उपवासाची शाबूची इडली याची रेसिपी हवी असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. ॲक्टिव्ह पूजा सर्च केले तर तुम्हाला भरपूर असे रेसिपीज उपवासाचे पाहायला मिळतील. तर आपण भेटूया अशा साध्या सोप्या पुढच्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी.